सर्व बंधु भगिनी माता आज गणेश घातक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्यांनी आज जॅकेट घातले <laughs> आतापर्यंत आम्ही त्याला आमचा गणेश म्हणतो खूप वर्षांनी गणेशला जॅकेट वगैरे घालून अग्दी व्यवस्थित चर्चा वगैरे आत मध्ये खुतून <laughs> मला पाहता आता गणेश आपले खाना कार्य करता असतो सदा तसा खरच असतो त्याने एक वर्ष झाला आहे अत्यंत नम्र पण त्यांनी सांगितलं ऑल पार्टी लीडर सर्व पक्षांचा पुढारी म्हणून तेव्हा गणेशची तयारी चांगली चालली गणेशा मनावर घेतलं माझा अनुभव आहे मी तो शांतपणे कार्यक्रम करतो आणि त्याचा कार्यक्रम करण्याच प्रक्रिया सुरू आहे मला लड़ाई जी लढाई है ही गद्दार विरुद्ध खुद्दार गद्दार विरुद्ध निष्ठावान अशीच आणि मला खात्री आहे हे जे गद्दार आमदार आहेत हे परत विधानसभेत दिसणार नाही पंधरा वर्षापासून गणेश यांना इकडली जनता आमदार मानते असं ते म्हणाले बरोबर ना ते आमदार म्हणूनच फिरतात असा आत्मविश्वास पाहिजे जनतेचा आमदार असाच असतो आणि जेव्हा जनता एखाद्याला आपला नेता मानते आपला प्रतिनिधी असा माणूस जेव्हा निवडणुकीसाठी उतरतो तेव्हा जनता त्याच्या ते पाठीशी ठामपणे उभी राहते हा या महाराष्ट्राचा अनुभव एक फरतूस माणसाला आपण आमदार केला ज्याचा आगापिछा नाही ज्याच्यावरती असंख्य गुन्हे आहेत जो गोर गरिबांच्या जमिनीचे ताबे घेतो जो खंडणा गोळा करतो पण स्वतःला शिवसैनिक म्हणून घेत होता आणि शिवसेना ही चार अक्षरे त्याच्या पाठीशी असल्यामुळे हे महाशय आमदार झाले आज स्वतःच्या विमानातून फिरतात स्वतःच्या हेलिकॉप्टर मधून फिरतात मला आव्हान आहे या तुम्ही घेऊन शिवसेनेशी गद्दारी केली असेल साहेबांचा विश्वासघात केला असेल पण या राज्याची जनता उद्धव ठाकरे साहेबांच्या पाठीशी तुम्हाला माफ करणार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने राज्य आपण चालवतो या महाराष्ट्राला इतिहास आहे असं म्हणतो कारण या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले म्हणून या महाराष्ट्राला इतिहास आहे बाकी मोदींच्या गुजरातला फक्त भूगोल आहे <laughs> मोदींच्या गुजरात मध्ये औरंगजेब आहे आहे खरं गाव अहमदाबादच्या बाजूला तिथे त्याच्यामुळे औरंगजेबाच्या सगळ्या कलावती मोदींच्या अंगामध्ये आहेत सगळ्या जसं औरंगजेब वागायत तसे मोदी आणि अमित शहा वागतात बघा महाराष्ट्र लुटण्याचा मराठी माणसाच्या स्वाभिमानावर हल्ले करणारे नरेंद्र मोदी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस तेच औरंगजेबाच्या मातीत हे लोक जन्माला आले छत्रपती शिवाजी महाराज गणेश आपण मला असे ज्या राज्यातला शिवाजी महाराजांचा पुतळा वाऱ्याने पडला असं म्हणतात मालवणचा पुतळा पुतळा म्हणे वाऱ्याने पडला समुद्रावरचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांना बांधलेले समुद्रातले किल्ले चारशे चारशे वर्ष समुद्रामध्ये टिकून आहेत तटबंदी टिकून आहेत पण या नरेंद्र मोदीच्या हातून एक पुतळा उभा राहिला पुतळा सहा महिन्यामध्ये कोसळला छत्रपती शिवाजी महाराजांचा कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या सुद्धा ह्या लोकांनी भ्रष्टाचार केला अठरा रुपये पुतळ्यासाठी मंजूर झाले आणि पुतळा बनवणाऱ्याला फक्त अठरा लाख ला रुपये आणि वरचे रुपये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने वापरले आणि खाल्ले नारायण राणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुजळ्यातले पैसे जो पक्ष आणि तो नेता भ्रष्टाचार करून राजकारणामध्ये वापरतो त्या महाराष्ट्रात या, या भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदेला अजित पवारला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं अजिबात आणि का हा पुतळा सुद्धा मगाशी गणेश आपण बोलताना काय केलं हा पुतळा सहा महिन्यापूर्वी तयार झाला आणि हा पुतळा सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सुद्धा गळती लागलेली शिवसृष्टी लाख रुपयाचे पुतळे साहेब पन्नास पन्नास लाख रुपयाचे पुतळे आहे त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार झाले त्याचा हिशोब आपल्याला करावा लागेल आणि आपलं सरकार या सगळ्यांची चौकशी लावावी लागेल पण गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदीच्या राज्यात जे जे काही आणि घडण्या करण्याचा प्रयत्न केला का सगळ्याला गळती लागली आम्ही दिल्लीच्या संसदेमध्ये बसतो पंचवीस वर्षापासून आमचे जुने संसद ऐतिहासिक ब्रिटिश काळापासून आजही मजबूत आहे आजही भक्कम आहे अजून शंभर वर्षे टिकेल नरेंद्र मोदींनी नवीन संसद भवन मानलं वीस हजार कोटी रुपये खर्च होतो वीस हजार कोटी पहिल्या पावसामध्ये धो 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 अक्षरशः प्लास्टिकच्या बाजल्याने आम्हाला पाणी बाहेर काढावं लागलं हे नरेंद्र मोदीचं काम वीस हजार कोटीतली किमान दहा हजार कोटी रुपये भारतीय जनता पक्षाच्या नरेंद्र मोदीनं निवडणुकीसाठी राम मंदिराची उभारणी केली आपल्या आपल्या लोकांना कंत्राट केली हजारो कोटी रुपयाचं राम मंदिर उभं केलं त्याचा कार्यक्रम झाला नरेंद्र मोदी किती बारा पंधरा दिवस उपवासाला बसले गाऱ्या पहिल्या पावसामध्ये प्रभू श्रीरामाच गळायला लागलं दोन महिने प्रभू रामाच्या डोक्यावर छत्री घेऊन पुजाराला उभं राहावं लागलं नरेंद्र मोदीच एक काम रामाच्या मंदिरात सुद्धा पैसे खाल्ले आमच्या मुंबईमध्ये से अटल सेतू बांधला अटल सेतू जाऊन बघा ठीक तुटत तो है कोसल तो को है। है स्पेस टेक्नोलॉजी ने राष्ट्रपति खड्डा नरेंद्र मोदी ने बांधले अठरा फूल को देखा मध्य अठरा पुल को नरेंद्र मोदी ने बांध भ्रष्टाचार सर्वत्र भ्रष्टाचार कर सगळं काही पैशाने विकत मिळतं आणि विकत घेऊ शकतो आमदार एक खासदार वृत्तीने हे सरकार चालले महाराष्ट्र असेल तर हिंदुस्थान असेल एक गुजराती व्यापारी मंडळ या देशावर राज्य करताय आणि मराठी माणसाला कंगाल आणि ठिकाणी करतायदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली ती मराठी माणसासाठी मराठी माणसाला न्याय देण्यासाठी मराठी माणसाचा स्वाभिमान जिवंत ठेवण्यासाठी आणि मोदी आणि शहा ही शिवसेना तोडली शिवसेनेचे आमदार तोडले विकत घेतले कारण त्यांना शिवसेना तोडून महाराष्ट्राची राजधानी असलेली मराठी माणसाची मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडायची सगळे उद्योग महाराष्ट्रातले अनेक उद्योग या महाराष्ट्रातले मोठे मोठे उद्योग जी, जी मुंबई महाराष्ट्रात देशाचं पोट भरते दे असं आम्ही म्हणायचे औद्योगिक दृष्ट्या प्रगत अशी मुंबई देशाची आर्थिक राजधानी त्या मुंबईतले सगळे उद्योग आणि बोलला या नरेंद्र मोदी आणि अमित शहाने गुजरातला नेले आणि या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हा त्याच्यावर बोलायला तयार नाही देवेंद्र दे फडणवीस महाराष्ट्रावरचा या अन्यायावर बोलायला तयार नाही हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे तुमच्या हातामध्ये सत्ता आहे तुमच्या हातामध्ये पैसा आहे तुमच्या हातामध्ये पोलीस आहे तुमच्या हातामध्ये ईडी आहे सीबीआय त्याचा वापर करून पक्ष फोडायचे शिवसेनेसारखे शरद पवारांच्या पक्षासारखे आणि महाराष्ट्र कमजोर करायचा ते धोरण सध्याचा महाराष्ट्र कमजोर होणं म्हणजे महाराष्ट्राचा शेतकरी महाराष्ट्राचा कष्टकरी महाराष्ट्राचा तरुण स्वाभिमानी तरुण कमजोर होणार ज्या महाराष्ट्राने सतत या देशाच्या रक्षणासाठी प्राण्यांची बाजी लावली आणि स्वाभिमानाने महाराष्ट्र आहे त्याला कमजोर करायचं आणि आमची पक्ष फोडून आमचे लोक पन्नास पन्नास कोटी शंभर शंभर कोटी रुपये देऊन विकत घेऊन ही सरकार बनवायची पण तरीही सर्व काही गमावून पक्ष चिन्ह उद्धव ठाकरे आज खंबीर पण उभे आहेत टक्कर देत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीचा पराभव करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं हा जो मोदीचा चारशे पाच चारशे पाच चा जो चा नारा होता ना आपके किमा चारशे पाच त्या चारशे पाच ला भूज लावण्याचं काम या महाराष्ट्राने केलं या महाराष्ट्राने केलंय आम्ही एकतीस जागा जिंकली एकतीस आमच्याकडे काही नाही पक्ष नाही चिन्ह नाही तरी आम्ही जिंकतो आणि उद्याच्या विधानसभेमध्ये आम्हाला ही सत्ता परत पाळत यायची घ्यावीच लागेल जर मराठी माणसाच महाराष्ट्राचं अस्तित्व आपल्याला टिकवायचं असेल तर आपल्याला या राज्याची सत्ता आता घेऊन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्य आपला परत निर्माण झाला किती अन्याय ही जेव्हा शिवसेना स्थापन झाली तेव्हा हे जे एकनाथ शिंदे आहेत ते तीन वर्षाचे होते गोधडीत होते गोधडी भिजवत होते आणि म्हणतो माझी शिवसेना माझी शिवसेना आणि तो जो निवडणूक आयोग हे सर्वोच्च न्यायालय म्हणते याची शिवसेना धनुष्यबाण ह्या बाळासाहेब ठाकरे निर्माण केलेली ही शिवसेना बाळासाहेब ठाकरे वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन नाही केली ना आपल्यासाठी केली सगळ्यांसाठी केली त्याची शिवसेना मला आश्चर्य वाटत शरद पवार अद्याप हयात आहे त्यांनी त्यांचा पक्ष स्थापन केला राष्ट्रवादी काँग्रेस लढा चिन्ह निवडणूक आयोगासमोर मी आणि ते असे बसलेला सुनावणीला समोर निवडणूक आयोग पक्षाचा अध्यक्ष समोर बसलाय प्रमुख ज्याने पक्ष स्थापन केले निवडणूक आयोग तुमचा पक्ष नाही त्याचा पक्ष आहे असे बदमाश ज्याने पक्षाला जन्म दिलाय तो बाप इथे बसलाय ज्याने पक्षाला जन्म झाला शिवसेना तर बापाचा मुलगा पक्षाचा अध्यक्ष आहे. हे असे तोरणंतर राज्य या सर्वोच्च न्यायालय त्यांचे न्यायालय यांचे निवडणूक आयोग त्यांचे पोलीस त्यांचे आम्हाला तुरुंगवास टाकले की का आम्ही मोदीच्या विरुद्ध उभे आहोत काय उखड्याम आमच्या बाबाला टाकले पटॅकिस मला इडिंनी टाकलं तुरुंगात टाका बाहेर येईल कोणती भिंत आम्हाला जास्त काळ तुरुंगाच्या भिंती जास्त काळ आम्हाला थांबू शकणार नाही तुम्हाला दोनशे चाळीस वर आणलं ना आणि आज कुबड्यांवर तुमचं राज्य आहे चंद्राबाबूचे कोबडी आणि नितीश कुमारचे कोबडी कमजोर कोबडे आहेत कधी जातील आम्हाला तुरुंगात टाकतात सत्ता जाणार आहे वर्षभरात बघा तुम्ही <laughs> महाराष्ट्राची निवडणूक होऊ द्या ज्या दिवशी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं आणि आमचं सगळ्यांचं राज्य आहे महाविकास आघाडीच त्या दिवशी नरेंद्र मोदीला देशाच्या प्रधानमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल त्याचा प्रश्न कोसळल्या कैश आतापर्यंत आम्ही अत्यंत संयमान आणि प्रामाणिकपणे सरकार चालवायचा प्रयत्न केला या मनमाड शहरातच आपण मगाशी उदाहरण दिली संतोष मुद्दा हो मला माहिती जुना निष्ठावंत काय पिंटू नाही खोट्या केसेस गांज्याच्या तुम्ही गांज्या औरतावर बसू आणि आमच्याकडे खोट्या गांड्याच्या केसेस टाक ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी हे केलेलं आहे सन्मान <laughs> या आमदार पोलीस अधिकाऱ्यांनी ही खोटी कामं केलेली आहेत त्यांची यादी तिथे आतापासून तयार करायला कोणाच्या आदेशाने त्यांनी केलेलं आहे आता दया माया नाही आता जशा तसे ठोशात ठोसा सरकार बदलत हे पोलिसांनी लक्षात ठेवावं सरकार बदलत आहे आणि ह्या वेळेला सरकार मागच्या पद्धतीनं चालणार नाही प्रत्येकाचा हिशोब चुकता केला जाईल प्रत्येकाचा हिशोब चुकता केला जाईल आणि हा महाविकास आघाडीचा धोरणात्मक निर्णय धोरणात्मक निर्णय आता नाही मागे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस आहे शिवसेना आहे सगळे मित्र एकत्र आहोत एकत्र राहू असं एक एकमेकाला एक दिलेलं वचन आहे आधी ही घाण घालवायची महाराष्ट्राला लागलेली वाजवी ही नष्ट करायची आमच्या मुंबईत काल एक एन्काउंटर झालं आपण वाचलो त्या बदलापूरला दोन मुलींवरती अत्याचार झाला आणि त्यातला आरोपी तो शाळेतला शिपाई होता संडास साफ करणार कदम पकडला खरे आरोपी बाहेर त्या शाळेचे संचालक त्या शाळेचे मुख्याध्यापक जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत आणि त्यांना वाचवण्यासाठी या आरोपीला काल मारण्यात आलं त्यांना वाचवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या लोकांना आता मला सांगा ज्याच्या हातामध्ये मानलेले आहे बेडे आहे तोंडावर भूर्खा आहे त्याने म्हणजे पोलीस अधिकाऱ्याचं रिवॉर्डर खेचलं आणि गोळीबार केला कोणाला पटेल का पटेल त्यांनी गोळीबार केला त्याने स्वतःवर मारण्याचा प्रयत्न केला अशा खोट्या कहाण्या पसरवतात मी आज सकाळी मुख्यमंत्र्याला आवाहन केलंय खोट बोलण्याची सुद्धा तुम्हाला ट्रेनिंग घ्यावं लागेल नीट खोटं बोला कॅबिनेट मध्ये ठरवा आज काय खोटं बोलायचं किती खोट बोला काई चाले, काई रहे। पड़े रहे। ती या राज्याच्या जनतेवरती बोरखा सांगत त्यांना सगळं कळत आहे काय चाललंय काय होणार आहे पण एक गोष्ट मात्र नक्की होणार आहे ती म्हणजे या महाराष्ट्राची सूत्र उद्धव ठाकरेंकडे येणार आहे आणि त्यासाठी आपल्याला एक एक आमदार महत्वाचा आहे आणि एकेका एका एक छाताडावर पाय रोवून आपल्याला आपल्या आमदार जोडून आला या आमदाराचा आपल्याला का हा जो हत्ती आहे त्याला तर काढणार त्याची सगळी इन्स्टिट्यूट तयार आहे सगळी तानेमारी काढू त्याची काय की फक्त आपण सगळ्यांनी गणेशच्या मागे उभं राहिलं पाहिजे हा मतदारसंघ परंपरेचा बाजूच्या या मतदारसंघामध्ये गणेश आमदार होईल कुठे माहिती होतील आणि या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रावरती आपण शिवसेनेचा बाळासाहेब ठाकरेंचा भाग वापरतो हीच घरी बाळासाहेबांना आदरांजली म्हणजे गद्दाराला प्रत्येक गद्दाराला आपण मांडले पाण्याचा प्रश्न असेल इतर काही प्रश्न आहेत एक प्रामाणिक आमदार मिळाला एक प्रामाणिक माणूस आपल्या विधानसभेत गेला की कोणतंही अवो टेंडर न करता तो काम करतो आणि जनतेचा पैसा जनतेच्या कामी लाव आणि हेच बाळासाहेब ठाकरेनं अपेक्षित हो बाळासाहेब ठाकरेंना अपेक्षित असलेला शिवसेने कसा असावा हे मनमाडच्या गणित धाकडे पाहून संकटात आणि वादळात शिवसेनेच्या मागे ठामपणे उभा राहिला आणि म्हणून आम्ही सगळे त्याच्या पाठीशी होते आज त्याचा वाढदिवस आहे अभिष्ट चिंतन सोहळा असे मी दोन बघितले एक साधा कार्यकर्ता साधा घरात वडील आमदार दहा वर्ष होते पण कुठे आमदार तिथे त्याच्यावरती प्रभाव पडल्याचा मला दिसला अशा प्रकारचे तरुण ही शिवसेनेची खरी ताकद आहे आणि अशा तरुणांना विकत घेऊ शकत नाही शिवसेनेच्या पाठीशी तुमच्या पन्नास खोक्याला हो मिंदे होणार नाही विकले जाणार नाही आणि म्हणून बाळासाहेब शिवसेनाची शिवसेना रुजवलेलं आहे त्या निष्ठेचं पीक आज आपल्याला महाराष्ट्रात सर्वोत्तर दिसत आहे मी पुन्हा एकदा आपल्याला आव्हान पुढल्या दिवसाला आपल्याला <स्यागी> आमदार चिंतन सोळा आता कोणीतरी म्हणतील आमचे नेते तुम्ही मी परस्पर कसं काय जाहीर करतात मी <स्यागी> काहीच जाहीर केलेलं नाही मी लोकांच्या मनात बोलतो आणि हा शिवसेनेचा त्याच्यामुळे शिवसेनेच्या संघात देऊन आमच्या शिवसैनिकाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवणं हे आमचं कर्तव्य इतकं सांगतो आणि तू तापची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र